नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चिकन सुक्का आणि झणझणीत तरीदार चिकन रस्सा. छान असा कलरचा रस्सा आपला इथं तयार आहे. तरी तर रश्श्याला फार छान आली आहे आणि चिकन सुक्काही झणझणीत चमचमीत आपला तयार आहे. हे पहा, अगदी पंचवीस ते तीस मिनिटात होणारी रेसिपी आहे. सहजपणे कोणीही बनवू शकेल, अगदी नवशिकेही ही रेसिपी बनवू शकतील. आणि दुसरी गोष्ट, अगदी म्हणजे सहजपणे घरातल्या जे साहित्य आहे आपलं, घरातल्या साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं चिकन सुक्का आपला तयार आहे. हे पहा, फार छान चवीचा हा रस्सा. अशा प्रकारे जेव्हा सुक्कं आणि रस्सा आपण बनवतो तर अशा प्रकारे चिकन सुक्का रस्सा बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशा प्रकारे ही रेसिपी वाटली माझी. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. अगदी अचूक मेजरमेंटसहित मी ही रेसिपी दाखवलेली आहे. इथे एक किलो आपण चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ चिकन धुतलं, हे बॉयलर चिकन आहे. स्वच्छ धुवून एक चमचा हळद आणि आपल्या चवीनुसार मीठ लावले आणि अर्धी वाटी आपण दही लावलेलं आहे. दही लावल्याने या चिकनला जो ओशळ वास असतो तो ओशळ वास कमीत कमी येतो आणि चिकन रस्सा आपला घट्ट होतो आणि चिकन पचायलाही हलकं जातं. एक अर्धा तास मी मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता एका पातेल्यामध्ये एक पळी तेल मी छान कडक गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हा पहा, छान असा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्याच्यामध्ये काही खडे मसाले मी घेते. दोन दालचिनी, दोन ते तीन हिरवी वेलची घेतली, लवंग घेतली, तीन ते चार मिरीदाणे घेतलेले आहेत. आणि छान कांदा आणि खडे मसाले परतून झाले की त्याच्यामध्ये आपण चिकन परतून घ्यायचे. हे चिकन पाच ते सहा मिनिटासाठी छान स त्याला पाणी सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. असं जेव्हा आपण चिकन छान परतून घेतो त्यावेळी चवीलाही छान होतं आणि शिजायलाही पटकन शिजतं, वेळ लागत नाही. हे पहा, पाच ते सहा मिनिटासाठी मीडियम गॅसवरती एकसारखं आपल्याला परतून घ्यायचं आणि त्याच्यावर आता झाकण ठेवूया आपण पातेल्यावरती आणि झाकणावरती पाणी ठेवायचं आहे. आपल्याला लगेच गरम पाणी घ्यायचं नाही चिकनला. थोडंसं चिकनचं स्वतःचं पाणी सुटलं आणि त्याच्यामध्ये एक सा पाच ते सहा मिनिट चिकन थोडंसं बॉईल होऊन द्यायचं आपल्याला आणि नंतर गरम पाणी घालायचं. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. एक पातेल्यावरती मी था ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आता आपण पाणी घेऊया.
आणि हे जे पाणी गरम झालं, वरती पाण्याला बुडबुडे आले की आपण आतमध्ये जे चिकन शिजतंय त्याला ते पाणी घालायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. भरपूर असं पाणी ताट भरून मी पाणी ठेवलेलं आहे आणि खाली आपलं चिकन शिजतं आहे. अशा प्रकारे आपण जेव्हा वरती पाणी ठेवतो ताटामध्ये तेव्हा चिकन खाली करपत नाही किंवा सुकं होत नाही, चिकनलाही खाली पाणी सुटतं. आणि चिकन जेव्हा स्वतःच्या पाण्यामध्ये तुम्ही एक चार ते पाच मिनटं शिजवून घ्याल तेव्हा चवीलाही छान होतं, रस्साही आपला चवीला छान होतो. हे पहा, आता पुन्हा एकदा मी पाणीवरती ठेवते आणि एक पंधरा ते वीस मिनटासाठी आपल्याला चिकन मंद गॅसवरती शिजवून द्यायचं आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाले करून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी, पोह्याचे चमचे, आणि त्याच्यावरती एक दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेत आणि छान आपण असे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे कांदे आपल्याला परतायचे आहेत. आज मी इथं तुम्हाला चिकन जे दाखवते आहे हे कोल्हापुरी चिकन तांबडा रस्सा दाखवते आहे आणि कोल्हापुरी चिकनचं सुक्कं दाखवते आहे. दोन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घ्यायचे आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण कांदा असा भाजून घेतो तेव्हा त्याचा पूर्णपणे कच्चापणा जो असतो तो कच्चा वास कमी होतो. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचे उभे काप करून घेतलेले आहेत मी. तुम्ही किसूनही खोबरं इथं किसणीवरती घेऊ शकता. आज मी उभे काप करून घेतलेत आणि हे कापही आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, छान असे खरपूस हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. काढून घेते मी आता. काही खडे मसाले घेतलेले आहेत इथं मी. एक चमचा धणे घेतलेत. खडे मसाल्यांमध्ये मी एक चक्री फूल घेतलं आहे, एक जावित्री घेतलेली आहे, काळी वेलची घेतली, दोन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे. हे पहा, आता हे थोडंसं गरम करून घ्यायचे हे मसाले आणि काढून घेऊया. एक किलो चिकनचा आपला आपण आज चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवत आहोत. एक चमचा धणे, एक चमचा जिरं आणि एक चमचा तीळ घेऊया. धणे जिऱ्यामुळे आपल्या चिकनला छान चव येते, स्मेलही छान येतो रश्श्याचा, वास किंवा स्वाद छान लागतो आणि रश्श्याला एक प्रकारचा धणे जिऱ्याचा वास खूप छान लागतो. एक चमचा एक दोन चमचे मी फुटाणे घेतलेले आहेत इथं. फुटाण्याच्या साली मी काढून घेतल्या हातावरती चोळून आणि हे फुटाणे घेतले. जेव्हा फुटाणे आपण रश्श्याला घेतो तेव्हा त्या रश्श्याला छान दाटसरपणा येतो आणि चवही फार छान येते रश्श्याची. तुम्ही रश्श्याला फुटाणे वापरून पहा, फार छान चवीचा रस्सा होतो हा. एक मीडियम साईजचा टोमॅटो, दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत रश्श्याच्या कलरसाठी आणि हेही छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला टोमॅटोचा ओलसरपणा थोडासा कमी करायचा आहे. हे पहा, बेडगी मिरच्यांनी आपल्या चिकनला छान कलर येतो.
आता चिकन शिजलंय का आपण पाहूया. पंधरा ते वीस मिनिट झालेत, हे चिकनही छान शिजलेलं आहे आपलं. थोडंसं आता आपला जो अळणी रस्सा आहे हा, किंवा आपण जे सूप करून घेतलंय हे सूप रश्श्यासाठी, तिखट रश्श्यासाठी आपल्याला कमी पडणार आहे. तर याच्यामध्ये मी आणखीन गरम पाणी घालणार आणि हा रस्सा वाढवून घेणार आहे. आता आपण मसाले मिक्सरला बारीक करूया. हे खोबरं आणि जे आपण धणे जिरे भाजून घेतलेले आहेत किंवा खडे मसाले भाजून घेतले ते आधी आपण मिक्सरला याची पावडर करून घेऊया. आणि जेव्हा हे खोबरं आणि गरम मसाले आपण पावडर करून घेतो आणि त्याच्यानंतर आपले बाकीचे मसाले आपण वाटून घ्यायचे आहेत. जर सगळं एकदम तुम्ही वाटायला गेलात तर काही वेळेला मी आता इथे खोबऱ्याचे काप केले आहेत, त्याच्यामुळे हे काप अख्खे तसेच राहू शकतात, म्हणून मी आधी हे बारीक करून घेते, पावडर करून घेते. जर खोबरं किसून घेतलं तर याची गरज पडत नाही, मग सगळे मसाले एकत्र छान बारीक होतात. पण मी काप करून घेतल्यामुळे आधी सुरुवातीला हे पावडर करून घेतलं खडे मसाले आणि खोबऱ्याची. आता कांदा घेऊया आणि त्याचबरोबर टोमॅटो, आलं लसूण, हे पहा आलं लसूण टोमॅटो आणि दोन बेडग्या बेडगी मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. अगदी घरगुती मसाल्यामध्ये हे आपण चिकन बनवत आहोत. जसं मी प्रमाण सांगितलं आहे तशा प्रमाणामध्ये तुम्ही एक किलो चिकन छान पद्धतीने बनवू शकता आणि मला वाटतं घरातले सगळे अगदी आवडीने खातील हे चिकन. पुदिना एक मुठभर मी पुदिना घेतलेला आहे आणि एक मुठभर मी कोथिंबीर घेतलेली आहे. पुदिन्यामुळे मग चिकन जे आहे आपलं हे पचायला हलकं जातं आणि स्वादही चिकनला छान येतो. सगळे मसाले आपण आता मिक्सरला थोडंसं पाणी घेऊया आणि पाणी घेऊन अशी पेस्ट करून घ्यायची. छान अशी बारीक ही आपण रशा वाटणाची पेस्ट करून घ्यायची मसाल्याची. आणि आता आपण चिकन जे अळणी सूप करून ठेवलेलं आहे त्याचं तिखट आणि सुक्कं करून घ्यायचं. हे पहा, आता हे जे वाटण आहे हे वाटण अर्ध अर्ध करून ठेवणार आहे मी. आता सगळ्यात आधी आपण काय करूया, जे सूप हे शिजलेलं आहे, चिकन शिजलेलं आहे, तर आपल्याला सुक्कं चिकन करायचं आहे. त्याच्यासाठी मी हे बाजूला काढून घेते. एका बाउलमध्ये आपण बाजूला काढून घेऊया. हे पहा, आणि एक अर्धी वाटी हा रस्सा, थोडंसं जे सूप आहे चिकन सूप, हे आपण अर्धी वाटी बाजूला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं आवश्यक आहे, जेवढं पाहिजे आहे तेवढं मी चिकन बाजूला घेतलेलं आहे. अगदी तुम्ही संपूर्ण चिकन काढून त्याचं सुक्कं करू शकता आणि फक्त जो अळणी सूप आपलं राहिलं आहे त्याचा तिखट रस्साही करू शकता.
आता मला तिखट रश्श्यासाठी जेवढं वाटण पाहिजे तेवढं एक पळी तेलामध्ये मी हे वाटण घेतलेलं आहे. या ठिकाणी तेलाचं आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही ठेवू शकता. आता मला जेवढा मसाला पाहिजे तिखट रश्श्यासाठी तेवढा मी घेतलेला आहे. आता यामध्ये आपले जे बेसिक मसाले आहेत, एक चमचा चिकन मसाला घेऊया, एक चमचा कांदा लसूण मसाला घेऊया, एक चमचा घरगुती वापरातला मसाला घेऊया आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आपल्याला, बेडगी मिरची पावडर. आणि पुन्हा एकदा हे सगळं तेल सुटेपर्यंत हे मसाले खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरती मसाले छान असे भाजून घ्यायचेत आपल्याला. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही संपूर्ण चिकन काढून घ्या आणि फक्त हा जो स्टॉक आहे त्या स्टॉकचा रस्सा जरी केलात आणि संपूर्ण चिकनचं सुक्कं केलं तरी अप्रतिम चवीची हे चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं होतं. आणि हे पहा, आता आपण हा जेवढा मला पाहिजे तेवढा मसाला मी भाजून घेतला, वाटण भाजून घेतलं आणि त्याचा हा रस्सा बनवत आहे. आणि जे एवढं मी मेजरमेंट तुम्हाला सांगितलं आहे, जसं सांगितलं तशाप्रमाणे जर तुम्ही मसाले घेऊन चिकन केलं तर अगदी नवशिके ज्यांना बनवायला येत नाही तेही अगदी सहजपणे हे बनवू शकतात. छान असं हे एकसारखं आपल्याला मसाला आपण चिकन सूपमध्ये टाकलेला आहे आणि एकसारखं पळीच्या साह्याने ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट आणि पातळ पाहिजे त्यावर त्यावरती तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा. आता आज मला भाकरीबरोबर हा रस्सा हवा आहे म्हणून मी थोडासा पातळ ठेवणार आहे. हे पहा, आणि हा चिकन रस्सा पातळ खूप छान लागतो. अगदी तुम्ही भाकरीबरोबर भाकरी चुरून खाऊ शकता आणि त्याच्याबरोबर चमच्याने हा रस्सा गरमागरम पिऊही शकता. आणि हे पहा, दिसत असेल तुम्हाला एक दहा मिनिटासाठी छान असं ह्या वाटणामध्ये रस्सा मी उकळून दिलेला आहे. फार छान तरी रश्श्याला आलेली आहे, अगदी कलरही अप्रतिम आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि अशा प्रकारे आपला कोल्हापुरी चिकन तांबडा रस्सा तयार आहे. आता साईडला ठेवून घेऊया. मी दाखवते तुम्हाला काय छान तरी आली आणि कलरही आपल्या चिकनला आलेला आहे आणि चवीलाही हा चिकन अप्रतिम होतो. दोन चमचे जे आपण फुटाणे घातले आहेत त्या फुटाण्यामुळे ह्या रश्श्याला एक वेगळ्या प्रकारची चव येते. तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही फुटाण्याची डाळही ह्या रश्श्याला घालू शकता. तर हे पहा, आता थोडासा जो उरला होतं वाटण ते मी घेतलं, अर्धी पळी तेल घेतलं, त्या वाटणामध्ये दोन तमालपत्री फोडणीला घातली आणि हे वाटण पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी तेलाचं प्रमाण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा आपला घरगुती मसाला घेतला आहे मी.
आणि हे सगळं छान असं एकसारखं आपल्याला परतून घ्यायचं. आणि याच्यावरती जे बाउलमध्ये मी हे पहा अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेतला. आणि जे मी चिकन शिजवलेलं चिकन बाउलमध्ये काढलं होतं ते कढईमध्ये घेतलं आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे. एक अर्धी वाटी मी सूप बाजूला काढून घेतलं होतं, ते सूपही आता या रश्श्याला आपल्या ह्या चिकन सुक्का जो आहे याला आपण घेणार आहोत. एक पाच मिनिट छान परतून घेऊया मसाल्यामध्ये हे चिकन आपण. आणि जे वाटीमध्ये आपण सूप काढले ते सूप घेऊया वरून. आणि या सूपमध्ये जेव्हा आपण हे चिकन छान सुक्कं असं आटवून घेतो, अप्रतिम चवीचं हे चिकन होतं. हे पहा मीडियम गॅसवरती छान असं हे पूर्णपणे हा पूर्ण हा जो रस्सा आहे हा सगळा आटवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ह्या अळणी रश्श्यामध्ये हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. याला तुम्ही वरून पाणी अजिबात घालू नका. जो अळणी रस्सा आपण केलेला आहे त्या अळणी रश्श्यामध्ये हा चिकन सुक्का आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि हे पहा फार छान चवीचा हा रस्सा होतो आणि चिकन सुक्काही होतो. आणि हे बॉयलर चिकन असल्यामुळे पंधरा ते वीस मिनिटामध्ये पटकन शिजतं, स्वयंपाकही आपला पटकन होतो. अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे सगळं शिजतं आणि तयारही होतं. एक किलो चिकन आहे, कमीत कमी पाच ते सहा माणसं पोट भरून याच्यामध्ये जेवू शकतात. मीठही तुमच्या चवीनुसार घ्या, तिखट तुमच्या चवीनुसार घ्या आणि तेलाचं प्रमाणही तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही यामध्ये घेऊ शकता. फक्त जे मसाले मी घेतलेले आहेत ते मसाले व्यवस्थित पहा आणि त्या प्रकारे तुम्ही वाटण करू शकता. थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि अशा प्रकारे आपला चिकन सुक्काही तयार आहे. आणि हे पहा झणझणीत असा चिकन सुक्का, झणझणीत असा चिकन रस्सा, कोल्हापुरी तांबडा रस्सा आपला तयार आहे. तर्रीदार आणि कलर एकदम लाल भडक असा रस्सा हा झालेला आहे. छान रश्श्याला तरी आलेली आहे आणि चवीलाही हा रस्सा अप्रतिम झालेला आहे. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.